नमस्कार. आजच्या विश्लेषणात आपण इम्प्रूव्हमेंट पिलच्या काही जबरदस्त आयडियाज बघणार आहोत. प्रेरणा वाढवण्यासाठी अशा काही खास मानसशास्त्रीय युक्त्या, ज्यामुळे आपण अधिक प्रभावी होऊ शकतो.
आपल्याला अनेकदा असं वाटतं की नाही, की आपली इच्छाशक्ती म्हणजे मोबाईलची बॅटरी, वापरली की संपली. पण थांबा, खरंच असं आहे का? नवीन संशोधन तर काहीतरी वेगळंच सांगतंय.
आणि हे ऐकून तर धक्काच बसेल. आपली इच्छाशक्ती फक्त 30% आपल्या शरीरावर अवलंबून आहे. उरलेले तब्बल 70% ते आपल्या डोक्यात आहे, आपल्या विचारांमध्ये. म्हणजे विचार करा, फक्त विचार बदलून आपण आपली इच्छाशक्ती कितीतरी वाढवू शकतो. चला तर मग अशा पाच मानसशास्त्रीय चाव्या पाहूया, ज्यामुळे आपली इच्छाशक्तीची तिजोरी अक्षरशः उघडेल.
ओके, तर पहिली युक्ती आहे Chunking. हे नाव कदाचित नवीन वाटेल, पण ही कल्पना एकदम जबरदस्त आहे. डेव्हिड ब्लेन नावाचा एक प्रसिद्ध स्टंट आर्टिस्ट आहे, त्याने हीच युक्ती वापरून एक अशक्य वाटणारं काम करून दाखवलं.
कल्पना करा, डेव्हिड ब्लेनना तब्बल 63 तास बर्फात राहायचं होतं. आता एवढा मोठा आकडा ऐकूनच कोणाची हिंमत खचेल. पण ब्लेनने काय केलं? तो 63 तास असा विचारच करत नव्हता. तो स्वतःला फक्त एकच गोष्ट सांगत होता, ठीक आहे, मला फक्त पुढचा एक तास काढायचा आहे, बस.
आणि हेच आहे Chunking. म्हणजे काय, तर मोठ्या कामाचे छोटे छोटे सोपे तुकडे करायचे. असं केल्यावर आपला मेंदू घाबरत नाही. त्याला वाटतं, अरे, हे तर अगदीच सोपं काम आहे, आणि मग तो आपल्याला हवी असलेली इच्छाशक्ती लगेच पुरवतो. आणि या चंकिंगमधून येतो आपला दुसरा महत्त्वाचा मुद्दा. जेव्हा आपण असे छोटे छोटे टप्पे पूर्ण करतो, तेव्हा काय होतं? आपला आत्मविश्वास वाढतो. समजा आपल्याला 10 किलो वजन कमी करायचं आहे. ऐकायलाच किती मोठं वाटतं, नाही का? पण त्याऐवजी आपण असं ठरवलं की मला फक्त 1 किलो कमी करायचं आहे, हे सहज शक्य वाटतं. आणि एकदा का ते 1 किलो कमी झालं की जो आत्मविश्वास मिळतो ना, तो आपल्याला पुढच्या प्रवासासाठी तयार करतो.
पण इथे एक गोष्ट खूप महत्वाची आहे, आपल्या प्रगतीचा मागोवा ठेवणं. कारण जेव्हा आपण बघतो की आपण किती पुढे आलो आहोत, भलेही ते छोटं पाऊल असेल, तरी आपला आत्मविश्वास दुप्पट होतो आणि मग सवयी लावणं खूप सोपं होऊन जातं.
ओके, आता वळूया तिसऱ्या मुद्द्याकडे. हा मुद्दा तर आपल्या विचारांची पूर्ण दिशाच बदलून टाकेल. तो म्हणजे आपली मानसिकता.
2010मध्ये एक अभ्यास झाला आणि त्यात एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. ती म्हणजे इच्छाशक्ती किती टिकेल हे आपल्या इच्छाशक्तीबद्दलच्या विश्वासावर अवलंबून असतं. म्हणजे बघा, जर आपण मानलं की इच्छाशक्ती ही मर्यादित आहे, तर ती लवकर संपते. पण जर आपण असं मानलं की इच्छाशक्ती ही अमर्याद आहे, तर ती खरंच जास्त काळ टिकते. म्हणजे सगळा खेळ आपल्या मानण्यावर आहे.
आता चौथी युक्ती. ही तर इतकी प्रभावी आहे की इच्छाशक्तीची गरजच कमी होऊन जाते. आणि ती आहे आपली ओळख बदलणे.
उदाहरणार्थ, समजा एखाद्याला धूम्रपान सोडायचं आहे. मी धूम्रपान करू शकत नाही असं म्हणण्याऐवजी त्यांनी जर मी धूम्रपान करणारा नाही असं म्हणायला सुरुवात केली तर फरक बघा. पहिल्या वाक्यात एक संघर्ष आहे, पण दुसऱ्या वाक्यात एक नवीन ओळख आहे, एक ठाम निश्चय आहे.
आणि ही नवीन ओळख आपल्या भाषेतून दिसायला हवी. मला हे करावंच लागेल याऐवजी मला हे करायचं आहे असं म्हणून बघा. कामाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो.
चला, आता आपण शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या युक्तीकडे आलो आहोत. ती म्हणजे आपण दिवसभरात कोणत्या प्रकारच्या विचारांवर लक्ष केंद्रित करतो.
2006च्या एका अभ्यासात असं आढळलं की लोक दोन प्रकारे विचार करतात. एक म्हणजे कसं करायचं यावर, जसं की काय खायचं, याला म्हणतात निम्नस्तरीय विचार. आणि दुसरं म्हणजे का करायचं यावर, म्हणजे आहार का बदलायचा, याला म्हणतात उच्चस्तरीय विचार. आणि ज्यांचा भर कावर असतो त्यांची इच्छाशक्ती जास्त असते.
म्हणजे नियोजन करणं, कसं करायचं हे ठरवणं गरजेचं आहेच, पण त्यामागे एक मजबूत का असेल ना, तर आपल्याला एक उद्देश मिळतो, एक अर्थ सापडतो आणि मग सवयी टिकून ठेवणं खूप सोपं होऊन जातं.
तर थोडक्यात सांगायचं तर या आहेत त्या पाच मानसशास्त्रीय युक्त्या. कामाचे छोटे तुकडे करा, छोटे छोटे विजय मिळून आत्मविश्वास वाढवा, इच्छाशक्ती अमर्याद आहे असा विश्वास ठेवा, स्वतःला एक नवीन ओळख द्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे का यावर लक्ष केंद्रित करा.
म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, प्रेरणा म्हणजे संपणारी बॅटरी नाही, तर तो एक स्नायू आहे. जितका वापरू तितका तो मजबूत होतो. तर मग यापैकी कोणतं साधन आपण सर्वात आधी वापरणार आहोत?